राज ठाकरे यांनी देखील अगदी काही वेळापूर्वीच मतदानाचा हक्क बजावला आहे. सहकुटुंब ते आले होते. अमित ठाकरे देखील यावेळेस त्यांच्यासोबत उपस्थित होते, तर त्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. खरं तर सकाळपासूनच दिग्गज नेत्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याप्रमाणेच राज ठाकरे देखील या ठिकाणी मतदान केंद्रावर येऊन त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्वच जण मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. अगदी कलाकार देखील मतदानाचा हक्क बजावून यावेळेस मतदान करण्याचं आवाहन करतायत. तर आपण पाहतो Uddhav Thackeray यांनी देखील सहकुटुंब येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. ही दोन दृश्य तुम्ही पाहू शकताय. राज ठाकरे यांनी सहकुटुंब येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे, तर दुसऱ्या दृश्यांमध्ये Uddhav Thackeray यांनी देखील सहकुटुंब येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे देखील यावेळेस उपस्थित होते. त्यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. NDTV Marathi देखील तुम्हाला आपला मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन करतंय. सकाळपासूनच आपल्याला बघायला मिळतंय खरं तर राज्यात 49 जागांवरती मतदारसंघात खरं तर मतदान पार पडतंय. महाराष्ट्रात 13 मतदारसंघांमध्ये मतदान पार पडतंय आणि त्यातील सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वांच्याच नजरा असलेल्या मुंबईतील लोकसभा मतदारसंघात आता मतदान पार पडतंय. आपण ही दृश्य पाहू शकतो. Uddhav Thackeray यांनी अगदी काही वेळापूर्वीच मतदानाचा हक्क बजावलाय.
मतदार सगळे जुमलाबाजीला त्रासलेले आहेत आणि देशातली लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती या देशातले नागरिक बाहेर पडून पडून आपल्या मतदानाचा हक्क यापुढे सुद्धा अबाधित राहावा म्हणून यावेळेला मतदान करतात. हाच एक मोठा निगेटिव्ह विषय हा जुमलेबाजांच्या बाजूने जातोय, कारण पैशाचा पाऊस आता लोक स्वीकारणार नाहीत आणि पैसा घेऊन कोणी आपलं आयुष्य विकायला तयार नाहीये.